राज ठाकरे चोरीच्या मालाचं चुंबन घेत आहेत. तेरा मतदारसंघात महाराष्ट्रात मुंबई मुंबई, ठाणे, भिवंडी, नाशिक, कल्याण, डोंबिवली, दिंडोरी असे तेरा मतदारसंघ आहेत महत्वाचे. देशामध्ये चौऱ्याण्णव मतदारसंघ आहेत, त्यात अमेठी महत्वाचा आहे. निवडणूक यंत्रणा, निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या पकडीत आहे. तरीही आमच्यासारखे पक्ष, आघाड्या, इंडिया आघाडी, महाराष्ट्र विकास आघाडी, कार्यकर्ते हे जिद्दीनं उतरलेले आहेत. प्रचंड पैशाचा वाटप सर्वत्र सुरू आहे. निवडणूक आयोगानं काहीही कारवाई केली नाही, पैसे सोडून दिले आणि नंतर ज्या बॅगा आल्या मुख्यमंत्र्यांच्या त्यातून त्यांची चड्डी आणि बनियन दाखवली फक्त. बरं का, त्या चड्डी बनियनचा लिलाव करून किती पैसे मिळणार मला माहीत नाही, मी सांगतो मी तुम्हाला. अखिलेश यादव यांनी काल एक ट्विट केला, आपण पाहिलं असेल, उत्तर प्रदेशमधलं. भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्यांना सात वेळा मतदान कसं केलं एका निवडणूक आयोगाने काय कारवाई केली? निवडणूक आयोग ही सध्या तरी भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून काम करते, पण या सगळ्याला सामना देत आम्ही जिद्दीनं रस्त्यावर उतरलोय. मतदानासाठी लोक उतरतायत. आत्ताचा जो प्रकार, मी ज्या मतदान केंद्रावर गेलो त्यात चुकीचं काय? निवडणूक आयोगाच्या मॅन्युअलमध्ये अशी कोणती गाईडलाईन नाही की मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी एखादं समांतर निव काही मतपत्रिका पूर्वी असायची टेबलावरती, या ही मतपत्रिका असते, हे आपलं नाव असतं उमेदवाराचं. आता ई व्ही एम आहे म्हणून मशीन एखादी उभी करतात तिथे त्या टेबलावर, आणि निवडणूक आयोगानं मतदारांना मार्गदर्शन करण्यासंदर्भात हे काही करू नये अशा कोणत्याही गाईडलाईन नसताना इकडे इकडले काही लोक, या कोणते भारतीय जनता पक्षाचे वगैरे, हे पोलिसांवर, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दादागिरी करून आमच्या शिवसैनिकांना त्यांनी अटक केली आणि घेऊन गेले. पैसे वाटप करताना आम्ही तक्रार केली तेव्हा पैसे वाटप करणाऱ्यांना अटक झाली नाही. किंबहुना पैसे वाटप करताना संरक्षण मिळावं म्हणून गृहमंत्री मुलुंडला आले आणि उमेदवाराच्या त्यांच्या कार्यालयात बसले आणि पोलिसांवर दबाव आणून शिवसैनिकांना अटक करायला लावली. याच्यातच पोलीस आणि निवडणूक आयोग कसा पक्षपातीपणा करताय स्पष्ट होत आहे. पण चार जून नंतर त्यांना कळेल तुमचा दबाव, तुमच्या पैशाचं वाटप झुगारून महाराष्ट्रातल्या मतदारांनी मतदान केलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, तीन लोगों को सर
जाणीवपूर्वक अटक केली जाते का?
मराठा मराठा नाही, आधी marathi marathi पूर्ण होणार
हिंदी में जानना चाहेंगे, तीन लोगों को
जाणीवपूर्वक अटक केली जाते असं वाटतंय, कारण का प- पहिलं जेव्हा मुलुंडला जी घटना घडली, देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर पाच अशा कार्यकर्त्यांना अटक केली जे संजय पाटील यांचं काम करत होते.
शंभर टक्के होय. देश राज्याचे गृहमंत्री बेकायदेशीरपणे पैसे वाटप करणाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी मुलुंडला येतात मुलुंडला येतात आणि आंदोलन करणाऱ्या किंवा हे सर्व कारस्थान उघड करणाऱ्या शिवसैनिकांना अटकेचे आदेश देतात. म्हणजे सर्व जाणून बुजूनच होतोय. तुम्हाला जिंकण्याची अजिबात खात्री नाही, मतदार आणि जनता तुमच्या बरोबर नाही, या भीतीपोटी तुम्ही आमच्या लोकांना अटक करताय.
मोठमोठे नेते ईशान्य मुंबईत आले, राज ठाकरे आले होते, नारायण राणे आले होते, मोठमोठे नेते
राऊत साहेब राऊत साहेब आज
याचा अर्थ ईशान्य मुंबईची बघा असं आहे की एका बाजूला मुर्दे पडले आहेत, निरपराध लोक मरण पावलेत आणि त्यांच्यासमोर देशाचे नेते, भाजपचे कार्यवाहक प्रधानमंत्री रोड शो करतात.
या नरेंद्र मोदींनी देखील रोड शो केला होता या मतदारसंघात.
हे किती असंवेदनशील आहे. ईशान्य मुंबईमध्ये तुम्ही जी नावं घेतलीत, श्रीमान राज ठाकरे असतील, नारायण राणे असतील, सगळे आले. तुम्हाला रस्त्यावरती उतरवलंय ना आम्ही, घाम गाळताय. राज ठाकरे यांनी स्वतःच्या पक्षासाठी इतकी मेहनत केली असती तर कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले असते. पण शेवटी मी म्हटलं ना की अनेक भारतीय जनता पक्षाने अनेकांना भाड्याने घेतलेलं आहे, हायर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. असं काय महान दिवे लावलेत मोदी आणि शहांनी, ज्या मोदी आणि शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका असे आपण सांगत होतात, त्यांच्या पखाल्या वाहताना आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला पाहिलं, आम्हाला वाईट वाटलं.
राऊत साहेब, अ, शिवसेनेच्या एकूण वाटचालीत म्हणजे स्थापनेपासूनच्या वाटचालीत पहिल्यांदा असं असेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख किंवा शिवसेना या पक्षाचे प्रमुख हे पहिल्यांदा हाताच्या पंजाला आपलं मतदान करतील. हा एक प्रकार एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला मोठ्या कालावधीनंतर राज ठाकरे हे धनुष्यबाणाला मतदान करतील.
तो डुप्लिकेट धनुष्यबाण आहे, तो शिवसेनेचा नाही, तो बाळासाहेब ठाकरेंचा नाही, चोरलेला आहे. चोरीच्या मालावर ते हक्क सांगतायत. राज ठाकरे चोरीच्या मालाचं चुंबन घेतायत, कळलं का? ते नकली ओठ आहेत.
हे धनुष्यबाणच आहे ना, नकली आहेत, मेणाच आहे ते, धनुष्यबाण नाही आहे ते. पण त्यांना सवय आहे. आम्ही पंजावर मतदान करतोय, पण हा जो पंजा हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आहे, ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलेलं आहे आणि ज्या कमळाबाईला आम्ही पंचवीस वर्ष मतदान केलं त्या कमळाबाईने देशाची कशी वाट लावलेली आहे, maharashtra कसं लुटला, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन देश आणि संविधान वाचवण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला. निशाणी कोणती हा प्रश्न नसून लढाई देश आणि संविधान वाचवण्याची आहे. आणि उद्धव ठाकरे पंजाला मतदान करतायत, तसे काँग्रेसचे अनेक नेते या maharashtra मध्ये मशालीवर, तुतारीवर मतदान करताना तुम्ही पाहाल.
भाजप नेत्यांचं आता तुमच्या याच्यावर उत्तर आले की अ, पराभवाच्या भीतीनं आता असे आरोप केले जातात. आता
आम्हाला पराभवाची अजिबात भीती नाही. त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगतो, माफ करा, तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आम्हाला पराभवाची भीती नाही. महाविकास आघाडी maharashtra त पस्तीस पेक्षा जास्त जागा जिंकताना तुम्ही पाहाल. ज्यांना पराभवाची भीती वाटते ते यंत्रणेचा दुरुपयोग करतात आणि पैशाचं वाटप करतात. आमच्याकडे पैसेच नाही.
मुख्यमंत्री तेच म्हणतायत की पराभव दिसू लागल्यामुळे रडीचा डाव सुरू झाला.
रडीचा डाव जर कुठला असेल तर शिवसेनेचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्ष चोरणं हा सगळ्यात मोठा रडीचा डाव आहे. आणि जे रडीच्या डावावर बसले आहेत, बरं का, जे रडीच्या डावावर बसून राजकारण करतायत भाजपचे गुलाम बनून, त्यांनी अशी भाषा करू नये.
रावसाहेब, घाटकोपरमध्ये घाटकोपरमध्ये शेकडो रामाचे बॅनर काल दुपारपासून शेकडो रामाचे बॅनर दिसायला लागले घाटकोपरात.
राऊतसाहेब, आज भाजपच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत,
पराभवाच्या भीतीनंच त्यांनी रामाला मैदानात उतरवलं. रावण सुद्धा हिंदुत्ववादीच होता. राम हिंदुत्ववादी होता तसा रावण हिंदुत्ववादी होता. आणि रावणानं सुद्धा त्याच्या विरोधकांना तुरुंगात टाकलं होतं. रावणानं देवांना बंदिवान केलं होतं, तरीही त्या रावणाचा पराभव झाला. आणि म्हणूनच राम मैदानात उतरलाय समोरच्या रावणाचा पराभव करण्यासाठी. कळलं? आता रावण कोण, कंस कोण हे सांगायची गरज नाही.
राऊतसाहेब, आज भाजपने ज्या जाहिराती दिल्या आहेत त्यात त्यांनी मतदारांना असं आवाहन केलेलं आहे की आधी मतदान आणि नंतर चहापान.
चा पाकिटं चहा पानाची तयार ठेवलेत म्हणून त्यांनी सांगितलं. मतदान करून या. आणि ते जे त्यांचं पाकिट मॅनेजमेंट आहे चहा पानासाठी, पाकिट मॅनेजमेंट ते तयार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस कोटी किमान आणि शंभर कोटी हे त्यांचं बजेट आहे चहापानासाठी. जे जाहिरात दिली आहे ना चहापान, हा ते फार असं मोठं चहापान आहे त्यांचं.
मग आपण काय आव्हान करा?
मला असं वाटतं लोकशाही वाचवण्यासाठी या देशाची जनता अशा कोणत्याही आमिषाला, चहापानाला, जेवणाला, डिनरला, दारूपानाला आमिषाला अजिबात बळी पडणार नाही. शेवटी राष्ट्र महत्वाचं आहे, नेशन फर्स्ट. आणि या देशाची जनता देशाला मतदान करते, बरं का, व्यापाऱ्यांना नाही.
राऊत साहेब, पण एक दिसलं आहे की महायुतीत राज ठाकरेंचा सहभाग झाल्यानंतर भाजपचे अनेक नेते हे शिवतीर्थवर त्यांना भेटण्यासाठी येतात. त्यात उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत. काल विनोद तावडे यांनीही त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या.
भेटू त्यांना. राज ठाकरेंना अशा भेटीगाठीमध्ये ते छंद पहिल्यापासून जडलेले आहेत. त्याच्यामुळे कोण कोणाला भेटताय किंवा कोण कोणाकडे चहा पानाला जात आहे त्याच्यावर कसली चर्चा करताय. या निमित्तानं महत्त्व मिळत आहे नेत्यांना त्यांच्या, तर मिळू द्या, आमच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यांनी maharashtra लुटला त्या पक्षाचे हे नेते आहेत, याची इतिहासात नोंद राहील. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या इतिहासात, संघर्षाच्या इतिहासात राज ठाकरेंचं नाव राहणार नाही, असणार नाही.
तर वैयक्तिक टीका तुमच्यावर मोहित कंबोज यांनी आता केली आहे. ते म्हणतायत की अ, मानसिक स्थिती दिसल्यामुळे तुम्ही काही करताय, वैयक्तिक टीका आहे.
करू द्या. मी मी कोणावरही टीका करत नाही, केली नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो. ज्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे देशाच्या राजकारणात, नरेंद्र मोदींसारखे लोक, ते वैयक्तिक टीका करतात.
नरेंद्र मोदी यांचे सर्वात जास्त दौरे हे महाराष्ट्रात झाले आहेत,
सर, इलेक्शन कमीशन को
त्यांना महाराष्ट्राची त्यांना महाराष्ट्राचीच भीती वाटते.
सर्वात जास्त सभा देखील महाराष्ट्रात झाल्या.
maharashtra, बिहार, पंजाब, कर्नाटक ही तीन राज्य नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचतील.
तो आपकी पार्टी के तीन कार्यकर्ताओं को डिटेन किया गया है, एक डमी की तरह वो चीजें बता रहे थे और ये पुलिस का कहना है कि सौ मीटर के अंदर थे और आप लोगों का कहना है कि सौ मीटर के बाहर थे, क्या कहना है?
आप बताइए, सौ मीटर के अंदर या बाहर का सवाल नहीं है. चुनाव आयोग के गाइडलाइंस में ये नहीं लिखा है कि मतदार जो होता है, मतदाता, उनको गाइड करे या ना करे. पहले बैलेट पेपर पर हम बताते थे इस प्रकार का बैलेट पेपर है, आपको इस प्रकार से मतदान करना है. अब बैलेट पेपर नहीं है, अब ई वी एम है. तो एक ई वी एम हर बूथ पर छोटा छोटा लगाकर लोगों को हम गाइड करते हैं. अगर किसी ने किया होगा, पैसा बांट रहे बी जे पी के लोग इस एरिया में, पूरे देश में, पूरे maharashtra में, हाँ, उसके ऊपर चुनाव आयोग की कार्रवाई नहीं है ना. जहां पैसा बांट रहे थे मुलुंड में, वो पकड़ा दिया शिवसैनिकों ने, तो वहां उनको बचाने के लिए चोरों को राज्य के गृहमंत्री आते हैं, उसका ऊपर चुनाव आयोग का ध्यान नहीं है. लेकिन मतदाताओं को कोई मार्गदर्शन करता है, उसको पकड़कर लेके जाता है. ये यंत्रणा का दुरुपयोग है. कल अखिलेश यादव जी ने एक ट्वीट किया, एक वीडियो ट्वीट किया, उसमें बी जे पी का एक कार्यकर्ता सात बार आठ बार मैंने कैसे वोट किया कमल को, ये बता रहा है, उसके ऊपर एक्शन नहीं. मैंने नासिक में मुख्यमंत्री के हेलीकॉप्टर से पैसों से भरी हुई बैग, नाइनटीन बैग्स कैसे उतर रहे हैं और पुलिस लेके जा रही है, ये दिखाया, उसके ऊपर कोई एक्शन नहीं है। हाँ, लेकिन कार्यकर्ता जो मतदाताओं को कोई गाइड करता है उनको पकड़कर लेके जा रहे हैं maharashtra में। यह हालत है। Thank you.
तो सर, एक पहली बार उद्धव ठाकरे हा, हाथ के पंजे पे वोट कर रहे हैं और राज ठाकरे शिवसेना का जो धनुष बाण है उस पर कर रहे हैं, क्या कहते
देखिए, राज ठाकरे की राजनीति ये डुप्लीकेट है, इसलिए वो डुप्लीकेट धनुष्य बाण को वोट करेंगे। वो शिवसेना नकली है, डुप्लीकेट है।
हैं? एक, एक, एक उद्धव ठाकरे।
तो उद्धव ठाकरे जी अगर पंजा को करते हैं तो कांग्रेस वाले भी बहुत जगह पे मशाल पर करेंगे, तुतारी पर करेंगे, करेंगे ना। ये महाविकास आघाड़ी है। इतने सालों से हमने यहाँ इस एरिया में कमल के ऊपर वोटिंग किया है, अब इस बार शिवसेना को मशाल को कर रहे हैं। होता है ये इंडिया आघाड़ी और गठबंधन में ऐसा होता है। चलिए, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.